सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्मिताज लाईफस्टाईलवरील नवीन एका व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. संध्याकाळची वेळ आहे आणि मी आत्ता जस्ट ड्युटीवरून आलेले आहे. म्हटलं चला आल्या आल्याच पहिल्यांदा फेसवॉश आणि हँडवॉश करून घेऊयात. त्यानंतर मस्त असा चहा घेतला आणि म्हटलं चला आपल्या कामाला सुरुवात करूया. हा जो कॉर्नर आहे तो फार मेसी झालेला होता, मला ते सगळं नीटनेटकं लावायचं होतं. कामाच्या घाई गडबडीत मला ते जमतच नव्हतं. तर म्हटलं आज हा काहीही करून एक तास वेळ काढूया आणि हे कॉर्नर आपण सेट करूयात. इथे जो फ्रीज होता तो सगळ्यात पहिल्यांदा मी तिथनं हलवला आणि त्याला दुसरीकडे लावला आणि त्या ठिकाणी मला तिथे एक टेबल सेट करायचा आहे आणि त्यासाठी मी आता इथून सगळं स्वच्छ करून घ्यायला लागले. तर बघा असं पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा इकडची वस्तू तिकडं, तिकडची वस्तू इकडे ठेवल्याशिवाय मला चैनच पडत नाही. तर महिन्यातून एकदा आपण जेव्हा असा सेटअप चेंज करतो ना तेव्हा आपलंच घर आपल्याला नवीन वाटत असतं आणि मला याची फार आवड आहे. त्यामुळं मी आज म्हटलं मला इथला लुक चेंज करायचा आहे तर करून टाकूया. तर मी तिकडचा टेबल होता तो इकडे आणला आणि आता तो स्वच्छ करून घेत आहे. तर रोजच्या धावपळीमध्ये दगदगीमध्ये प्रत्येक गोष्ट क्लीन आणि टायडी ठेवायला जमतेच असं नाही, पण थोडासा वेळ काढून जर का आपण असं वेळेचं नियोजन केलं तर प्रत्येक गोष्ट आपली जागच्या जागी राहू शकते. तर टेबलवरती असा छानसा असा टेबल क्लॉथ मी अंतरलेला आहे. गरज नव्हती पण खाली व्हाईट सरफेस असल्यामुळे तो खराब होईल म्हणून मग मी त्याच्यावरती टेबल क्लॉथ घातलेला आहे. तर ही माझी इलेक्ट्रिक शेगडी आहे. पहिल्यांदा मी ती किचनच्या ओट्यावरतीच ठेवत होते, पण प्रॉब्लेम हे होत होता की त्याची जी पिन आहे ना ती छोटी होती आणि त्याची जी लांबी पुरत नव्हती. तर या टेबलच्या वरती मी ठेवणार आहे ही शेगडी आणि आता बघा त्याची पिन पण व्यवस्थित बसली जाते. आपल्या घरातील इलेक्ट्रिक वस्तूंची अशी वेळोवेळी काळजी घेणं फार गरजेचं असतं, नाहीतर मग त्यांची शेल्फ लाईफ खराब होते. तर तसंच माझा मिक्सर पण एक आहे छोटूसा. तर असाच एक मिक्सर मी अजून पण घेतला होता, तो बरीच वर्ष मला टिकला, त्यानंतर तो खराब झाला. मग मी आता हा दुसरा घेऊन आलेला आहे. तर हाही खराब होऊ नये, पाणी वगैरे सतत लागू नये म्हणूनसाठी मग मी त्याची पण इथं सोय करणार आहे याच टेबलवरती. आणि ह्याचे भांडे पण मी ह्याच्याच साईडला ठेवेन, जेणेकरून मला ते तिथल्या तिथं मिळतील आणि मला इझिली घेता पण येतील. ज्यावेळेस इथे फ्रीज ठेवला होता ना त्यावेळेला एका प्लगमध्ये त्या फ्रीजची पिन असायची आणि दुसऱ्या प्लगमध्ये ह्या दोन्हींची पिन मला अल्टरनेट ऑप्शन ठेवायला लागायचा आणि त्यामुळे सारखं काढघाल काढघाल करून ह्याच्या सॉकेट खराब होण्याचे चान्सेस वाटत होते मला, म्हणूनसाठी मग मी हा फ्रीज इथून हटवला आणि आता ह्या दोन्हींसाठी दोन प्लग मी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे मुलांसाठी असणारा जो खाऊ असतो तर तो आपण असंच पॅकेटमध्ये वगैरे ठेवला तर तो खराब होतो आणि आता बघा पावसाळ्याचे दिवस आहेत तर या दिवसांमध्ये सुद्धा तो वरती ठेवल्यानंतर खराब होईल. तर थोडे दूध बिस्किट आणि थोडेसे बदाम वगैरे होते तर मी या डब्यामध्ये ते पॅक करून ठेवले, जेणेकरून सोहमला ते वरच्यावर दिसतील आणि तो घेऊ शकेल. या टेबलला खालच्या बाजूला एक मोठासा कप्पा आहे, तर त्या कप्प्यामध्ये मी किचन क्लिनिंगचं जे काही साहित्य असतं, वॉशरूम क्लिनिंगचं जे काही साहित्य आहे तर ते सगळं साहित्य मी इथं लावून घेणार आहे. म्हणजे मला पण ते इझिली घेता येईल आणि कोणती वस्तू संपले कोणती नाही ते मला लगेच समजेलसुद्धा. कांदे बटाटे आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये बघा खराब होतात, तर त्यासाठी म्हणून मी इथेच त्याला जागा करणार आहे.
छोटीशी जाळी आहे माझी कांद्या बटाट्याची, तर तीसुद्धा मी इथेच ठेवून देणार आहे. तर कोल्हापुरी घरगुती चटणी म्हणतात बघा, कोल्हापुरी मसाला, तर तो जो काय आहे तो आम्ही एकदमच बनवतो उन्हाळ्यामध्ये. तर माझ्याकडे दहा किलोची बरणी आहे चिनी मातीची, तर तीसुद्धा मी इथेच ठेवणार आहे. तर झालं आता सगळं सामान व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. किती सुटसुटीत आणि छान नीटनेटकं दिसत आहे बघा. मगाशी जो काही कॉर्नर आपला खराब झालेला तो इतका छान आणि सुटसुटीत दिसत आहे.
I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर
तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल आणि असेच येणारे व्हिडिओ तुम्हाला जर पाहायला आवडत असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. तर भेटू अशाच एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.